नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपलं या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे गणेशोत्सव, गणपतीचा पहिला दिवस. आज घरात बाप्पा येणार आहे. तर दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीही दीड दिवसांचा बाप्पा बसवणार आहोत. म्हणजे आता दीड दिवसांचा बाप्पा का बसवायचा, तर आमच्या घरी गौरीचा सण खूप मोठा सेलिब्रेट केला जातो. तर गौराईसाठी गावाकडे जायचं असतं, त्याच्यामुळं मग ही प्रथा सुरू केली होती लग्न झाल्या झाल्या दीड दिवसांची. तर ती आज सहा वर्ष पूर्ण झालेत की दरवर्षी आम्ही दीड दिवसाचा बाप्पा बसवतोच बसवतो. तर यावर्षीही आम्ही दीड दिवसाचा बाप्पा बसवलेला आहे. सकाळीपासून माझा स्वयंपाक चालू आहे, बरीच धावपळ आहे. राधाला तिचे बाबा सांभाळतायत. आणि चला तर मग सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आपल्या घरी सुखसमृद्धी, ऐश्वर सगळं येवो बाप्पासोबत. तर बाप्पा मोठ्या मोठ्या दुकानातून घेण्यापेक्षा थेट आम्ही कारागिराकडून घेतला.
सगळे पेंट करायला.
तर इथं बघा, लहानपासून मीडियम आणि मोठे बाप्पा सगळे सगळे तिथं बाप्पा होते. तर इथून आपण यावर्षी लालबागचा राजा घेतलेला आहे, आपल्या घरी आणतोय. आणि बाप्पासाठीची सजावट ही आम्ही आदल्या रात्रीच करून ठेवलेली आहे. तर बरीच मजा आली आम्हाला हे डेकोरेशन करताना. मागच्या वर्षीचं सामान यावेळेस म्हणलं खूप सिम्पलच डेकोरेशन ठेवूयात, जास्त वेळ पण नव्हता, राधा पण मधून अधून उठत होती. आणि यामध्ये आमचे बरेच हसून खेळून झालं, वादविवाद करून झाले. <laughs> डेकोरेशनच्या रात्री भांडणं करणं हे प्रत्येक वर्षीचं रिच्युअलच आहे, मग ते भाऊ बहीण असो किंवा नवरा बायको असो. <laughs> तर ही झाली आपली सजावट रेडी आणि आता आपल्याला बाप्पाला घेऊन यायचं. तर सध्या निम्म्यापर्यंत आपला स्वयंपाक होत आलेला आहे. <laughs> बास बास बास, किती वाजणार रे देवा. हम्म. त्यानंतर इथे माझा स्वयंपाक चालू आहे. तर बरेच लोक असं विचारतात की बाळाला सांभाळता सांभाळता एवढं सगळं कसं जमतं. तर सगळ्यांना एक सांगू इच्छिते की मी आता एवढी प्रवीण झाली आहे पुरणपोळीच्या स्वयंपाकात की एका तासातच माझा पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक होऊन जातो. आणि त्यातली त्यात राधाला सांभाळायला तिचा बाबा असल्यामुळे हे बरंच काही मला जमून येतं. त्यामुळं हे बघा सगळं रेडी झालंय मस्तपैकी. कटाची आमटी, भजी, कुरवडी, भात सगळं रेडी झालंय. फक्त आणि फक्त ही कणिक मळून ठेवली, आता फक्त पोळ्या करायच्या बाकी आहेत. आणि ही सकाळपासून स्वयंपाक करणारी मी आणि सकाळपासून रेडी होऊन बसलेले आमचे नवरोबा. <laughs> तर बाप्पासाठी पहिल्या दिवशी तळणीचे मोदक केले जातात माझ्याकडे. आणि ही आपली पुरणाची पोळी तयार आहे. तर चला आता रेडी व्हायचंय.
तर आम्ही रेडी झालो. <laughs> ओ my बिबू, नजर नको लागायला बाबाला माझ्या. <laughs> किती गोड दिसते गो ती चंद्रकोर, ती साडी छोटी छोटी. <laughs> आई गो बबू, सर्वांना गणेश चतुर्थीच्या गणपती आगमनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हो ना, म्हणजे बुबू किती छान दिसती राधा गो. आ, चला तर मग आम्ही असे मस्त नऊवार नेसून रेडी झालोय. तिनं पण नऊवार नेसली छानपैकी. आणि आत्ता गणपती आगमन होणारच आहे थोड्या वेळात आणि आम्ही खूप सारी तयारी केली, खूप सारी कालपासून तयारी करतोय आम्ही. आम्ही म्हणजे आम्ही <laughs> मी जास्त. आह, भारी वाटते, खूप भारी वाटते. तर ही माझी गौराई, <laughs> देवानं पदरात टाकलेलं माझं कन्यारत्न. आज एवढं एवढं शोभून दिसत होतं की बस, बापरे, आम्ही दोघंही इतकं हळवं होऊन तिच्याकडे बघत होतो. तिचे फोटो काढण्यासाठी थोडंफार तिला खेळवत म्हटलं, दोन तीन छान फोटो आले की बरं होईल, पण राधानं एकही फोटो चांगला आणला नाही. कसलं गोड दिसायले. शोभती का माझी मुलगी? चला तर आता आवरवायला घेऊयात आपण. मागच्या वर्षी आमची गौराई माझ्या इथे टमीमध्ये होती, आज ती हातात आहे. खूप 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 भारी वाटते. राधा राधाचा पहिला गणेशोत्सव आहे आणि मस्त वाटते, मस्त. आणि आपल्या बाळाला असं नटवायचं म्हणजे <laughs> खरं कसरत आहे. सध्या ती सगळं ओढतीये, तिच्या अंगावरचे दागिने, माझ्या अंगावरचे बघा मंगळसूत्र, तर मला वाटते ती थोड्याच वेळात ते तोडून काढेल. <laughs> आणि ती पण कंटाळली आहे. चला बाप्पा येणार, बाप्पा येणार. राधा माझं बळ, माझे बाळ आहे का ग, हे माझे बाळ आहे का ग, किती गोड बाळ आहे. हा, एवढी सारी तयारी केली आहे देवाला. छप्पन्न पदार्थ काही बाहेरून मागवले, थोडेसे आम्ही घरी बनवले, पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय, राधाला रेडी केलंय, मम्मा रेडी झाली आहे, बाबा रेडी होतोय. चला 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 आता आपण दोघी दोघी करू. हा, असं असं बाबाला एका हातानं वळू, हा एका हातानं वळू बाप्पाला आपण.
गणपती बाप्पा मोरया.
एक एक आणते, एक एक.
मंगलमूर्ती मोरया.
अरे
हे कधी काढायचं असतंय? दोन दोन लक्ष्मी वळायला.
दोन दोन लक्ष्म्या, दोन दोन गौराई.
कशी बघते बाई.
आय चला या.
हा हा, ही काढायचं का?
नाही, आतमध्ये आतमध्ये आल्यावर काढायचं. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मंग मोरया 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 गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती. ठेवू का?
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. छान छान पाय पडा.
बघू पाया पड. हा, थांबा, आता आपल्याला काय करायचं, पूजा करायची. धरायला धरा हातावर.
हा, हे पडा.
तर सगळ्यात आधी मी पूजेची मांडणी करायला सुरुवात केली. हे माझं बाळ असं छानपैकी स्ट्रोलरमध्ये बसलेलं आहे आणि मस्तपैकी आधी आपण पूजेची मांडणी करूयात, मग त्याच्यानंतर आरती होईल आणि मग देवाला नैवेद्य दाखवायचा कार्यक्रम होईल. तर आम्ही यावेळेस लालबागचा राजा घेऊन आलेलो आहोत. खूप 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 जास्त प्रसन्न वाटतंय. मस्तपैकी आम्ही तिघे पण छान रेडी झालोत आणि बाप्पाला असं सजवतोय. फक्त खंत एवढीच आहे की उद्या पटकन बाप्पा जाणार आहे आणि हा माझा लालबागचा राजा घरी आलाय. देवा, आमच्या राधाला सुखी ठेव रे बाबा. माझं लेकरू ग. हराळी यावेळेस भेटली की मागच्या वर्षी आठवते का, पहिल्या दिवशी हराळी नव्हती.
आवडतो ना त्यावेळेस.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
दुःख हरता वार्ता विघ्नाची.
हा धर धर बाप्पा सुखी ठेव.
दे बाप्पा. ना
बापरे, मी तर घामात भिजून गेले.
केळी कुठे बघ, डोक्यावर टाकली.
हम्म. तर यावेळेस आम्ही एक मोठा घाट घातलाय, मोठा म्हणजे जमेल तसा घाट घातलाय. आणि असा विचार केला होता की बाप्पाला छप्पन भोग दाखवायचे होते. तर इथं बऱ्यापैकी आम्हाला चाळीस एक पदार्थ मिळाले आणि उरलेले पदार्थ आम्ही घरी बनवले, इन्क्लुडिंग पुरणपोळी. तर त्याच्यासाठी आता बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर आधी असं वाटलं की होतंय की नाही, पण म्हटलं चला फक्त पुरणपोळी घरी बनवूयात आणि बाकीचे सगळे पदार्थ बाहेरून आणूयात. तर शक्य तेवढे पदार्थ आम्ही बाहेरून आणण्याचा प्रयत्न केलाय आणि मग उरलेलं गोष्टी मॅनेज करून आम्ही छप्पन्न कसा बसा आकडा, कसा बसा नाही देवाच्या दयेनं तो आकडा छप्पन्न आकडा आम्ही मिळवून आणलेला आहे. तर चला तर मग आता देवाला प्रसाद दाखवायचा आपल्याला.
तर सगळ्यात पहिला नैवेद्य मोदकाचा दाखवल्यावर माझ्या बाप्पासाठी हा पुरणपोळीचा नैवेद्य मी दाखवत आहे. तर आपल्या महाराष्ट्राच्या सणांची ही एक खासियत आहे की प्रत्येक सणाच्या दिवशी हा पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो. तर हे बाप्पाला नैवेद्य दाखवते आणि ही आमची तयारी आहे छप्पन्न भोगाची. तर इथं मी बाप्पाला नैवेद्य दाखवतोय. तर ही ही गोष्ट ना सगळ्यात फर्स्ट टाइम केली आणि मला असं वाटतं आता दरवर्षी दीड दिवसाच्या बाप्पा पुढं छप्पन्न भोग दाखवलेच दाखवले जातील. ही एक प्रथा सुरू झाल्यासारखी केली आम्ही यावर्षी. तर दीड दिवसाचा बाप्पाचं कारण तर सगळ्यांना माहीतच आहे. तर इथून पुढं आता त्याच्या पुढे हे असे छप्पन्न भोग पण सजतील दरवर्षी. खूप भारी वाटतंय हे सगळं मॅनेज करताना आणि all credit goes to me and my husband, कारण त्यांनी राधाला सांभाळतात आणि बऱ्याच गोष्टी त्याच्यामुळे हे सगळं जमून आलं. आणि काही काही गोष्टी देवाच्या पण मनातच लागतात, तरच त्या गोष्टी होतात. तर देवानेच हे सगळं करून घेतलं आमच्याकडून. <laughs> तर हे बघा, हे झाले बाप्पासाठीचे छप्पन्न भोग. जवळपास ही आमची पहिली वेळ आहे. आता दरवर्षी बाप्पा येताना बाप्पाला दरवर्षी छप्पन्न भोग दाखवलेच जातील. हां, तर इतकं भारी फ्रेश प्रसन्न वाटतंय. तर हीच आपली भारतीय सणांची खासियत आहे की सगळ्यात छान, सात्विक आणि प्रसन्न वाटणं. आणि हेच सगळं आपण आता पुढच्या पिढीला देणार आहोत. हाच सगळा वारसा, हिंदुत्वाचा वारसा, सणांचा वारसा, महाराष्ट्राचा वारसा आणि हा बाप्पाचा वारसा. आणि हे संस्कार माझ्या माझी मुलगी पुढं चालवो किंवा माझं बाळ पुढं नेवो हीच देवासोबत प्रार्थना, देवापुढं प्रार्थना. तर चला, झालेलं आहे सगळं.
आत्ताशी वेळ भेटला नवरा बायकोला फोटो काढायला. स्वप्नील,
हम्म.
तेच आउटफिट केलंय आपण बारशाचा.
हो ना.
फक्त माझी नथ बदलली आणि मी गळ्यातलं बदललं. तुम्ही काय बदललं? तीच चेन आहे, तोच ड्रेस आहे,
सगळं तेच आहे माझं.
चला तर बाप्पा घरी आलेले आहेत आणि खूप जास्त कसरत झाली आज. इतकी कसरत, इतकी कसरत, बापरे, सांगू नाही शकत हे सगळं मॅनेज कसं केलं ते.
आजचा दिवस खूप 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 धावपळीत होता आजचा आणि कालचा. तर काल हरितालिका तृतीयाची पूजा केली, दिवसभर कुठं साडी नेस, त्याच्यानंतर रात्री डेकोरेशन केलं आम्ही दोघांनी मिळून. त्याच्यानंतर सकाळपासून पहाटेपासून स्वयंपाक चालू होता. सागर संगीत पुरणाचा स्वयंपाक केला. त्याच्यानंतर काही दिवसांपूर्वी असं डोक्यात आलं होतं की या वर्षीपासून देवाला छप्पन भोग अर्पण करूयात, म्हणजे तेवढंच असं काहीतरी वेगळं. तर ह्या वर्षी आम्ही तो प्रयत्न केला. खूप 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 भारी वाटते. आणि त्यातली त्यात राधा, मी यावेळेस असं ठरवलं होतं की राधाचा पहिला गणेशोत्सव आहे तर तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करूयात. अर्थातच लहान मुलांना असं रेडी व्हायला अजिबातच आवडत नाही, तरी पण तिला रेडी केलं. तर हा तिला रेडी झाल्यावर ते दृश्य नजारा बघून नेहमीप्रमाणेच भारी वाटतं. आपल्या लेकराला, त्यातल्या मुलगी असेल तर बापरे, म्हणजे हे सुख ज्यांना मुलगी आहे ना त्यांनाच माहिती आहे हे सुख काय नेमकं ते. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी झाल्या. माझी खूप दगदग झाली, खूप दगदग झाली. म्हणजे मी लिटरली आत्ता तिला ह्याच पूर्ण अटायरवर दोन वेळा मी कितीतरी वेळा तिला घेतलं आहे. तिला तिला तिचं जेवण, तिची आंघोळ, तिचं तिला फिडिंग करणं, तिला झोपवणं. आता जस्ट तिला झोपवून आलेले आहे. त्याच्यात आम्हाला वाटत होतं की बाप्पा ज्यावेळेस आम्ही आणू त्यावेळेस ती शांत बसेल की नाही, पण thank God आम्ही ते कसं बसं मॅनेज केलं. देवा माफ कर यावेळेस काही चूक झाली असेल तर चुकून. आणि तिनं पण ती साडी मऊ होती, तिनं पण ती ती काष्टा साडी नेसून दिली. विशेष म्हणजे तिनं त्या हातात सोन्याच्या बांगड्या, गळ्यात ठुशी किंवा सोन्याचे चेन म्हणतं हे काही ओढलं नाही, तिनं ते घालून दिलं, तिला तयार करून दिलं, टिकली लावून दिली तिनं छानपैकी. तिचे आम्ही छान छान एक दोन चार फोटोज काढले, जास्त ह्यावेळेस फोटोज वगैरे जास्त नाही केले. आणि म्हणजे तिला बघूनच एवढं प्रसन्न होत होतं, खूप खूप भारी वाटत होतं. आता तिचा पहिला गणेशोत्सव आहे. मागच्या वर्षी ती पोटात होती, यावेळेस ती कुशीत आहे. <laughs> टचवूड. तर खूप भारी वाटते, खूप भारी वाटते. एक आईच समजू शकते, म्हणजे माझं जे स्ट्रगल आहे ते जी आई झाली आहे तीच व्यक्ती माझं स्ट्रगल समजू शकते, दुसरं कोणीही समजू शकत नाही. कारण खूप धावपळ असते, खूप धावपळ असते. मलाच प्रश्न पडतो की एवढं मॅनेज माझ्याच्यानं कसं होतंय, पण होतंय. सध्या घरात फुलटू राडा आहे, दागिने कुठेही पडले, सोन्याचे बांगड्या काही पडलंय कुठेही, मला तर ते शोधावं लागेल. लिटरली इयरबड्स असतात ते चार दिवस झाले, एक इयरबड हॉलमध्ये, दुसरी इयरबड कुठं मला माहीत नाहीये. हे सगळं आहे. त्यानंतर किचन कट्टा प्रचंड भरलाय राड्याला <laughs> माझा. हां, मेन गोष्ट म्हणजे माझं अजून जेवण नाहीये. आत्ता वाजलेत पाच वाजलेत संध्याकाळचे, आत्ता कुठं राधा झोपली आहे लिटरली. तर हा सगळा स्ट्रगल आहे. हे हा स्ट्रगल मला ना आयुष्यभर लक्षात राहील की बेबी, एक छोटूसं बेबी माझ्या कुशीत आहे आणि तिला सांभाळता सांभाळता मी या सगळ्या गोष्टी करते.
आणि या सगळ्या गोष्टी मला आनंद देतात, भारी वाटतं खूप रेडी व्हायला, देवदेव करायला, किंवा त्यात मनशांती समाधान वगैरे मिळतं. स्वयंपाक करून पण भारी वाटतं. पुरणाचा स्वयंपाक मला पण ऑब्व्हियसली खूप आवडतो, आमच्या आहोंना पण आवडतो. हां, आणि यावेळेस एक मजा अशी झाली की ज्यावेळेस मी यांना म्हटलं की पुरण किती बनवायचे, तर हे काय म्हटले की चांगलं पंधरा दिवस पुरेल असं पुरण बनव. त्यामुळं इतकं पुरण झालेलं <laughs> ते वाटता वाटता माझ्या नाकी नऊ आले. <laughs> मी शक्य तेवढाच व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे तो टाइम लॅप्सचा. तर खूप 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 भारी वाटतंय. आणि हे आयुष्य असंच जगलं पाहिजे. कितीही आयुष्यात अडचणी आल्या, प्रॉब्लेम्स आले, दुःख आले, कितीही आपण टेन्शनमध्ये असू, कितीही आपण दगदगीमध्ये असू, आपण कितीही कामात असू, तरी स्वतःसाठी वेळ काढायचा, आनंदी राहायचं, समाधानी राहायचं, एन्जॉय करायचा रोजचा दिवस. हेच तर आहे सगळं आयुष्य. त्याच्यानंतर सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. माझ्या घरी लालबागचा राजा ही मूर्ती आम्ही यावर्षी आणलेली आहे. आम्ही असं ठरवलं की दरवर्षी अशी वेगवेगळी मूर्ती वगैरे आणायची. आणि चला तर मग मी ब्लॉगची सांगता करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. बाय.